श्री स्वामी समर्थ. बाळा, हा संदेश तुझ्यासाठीच आम्ही पाठवलेला आहे, त्यामुळे हा संदेश पूर्ण नक्की ऐक. बाळा, येणाऱ्या काही दिवसात तुझ्यासोबत या गोष्टी नक्की घडणार. तुझ्या जीवनात कोणत्या खास गोष्टी घडणार आहेत त्या आज आम्ही या संदेशातून तुला सांगत आहोत, त्यामुळे आमचा संदेश पूर्ण ऐक. बाळा, सध्याला तुझ्या आत्मविश्वासात खूप वाढ होत आहे. तू सध्याला खूप दूरचा विचार करत आहेस. आजपर्यंत तुला तुझ्या जीवनात नेमके काय करायचे आहे हे तुला समजत नव्हते, पण आता लवकरच तुला तुझे ध्येय काय आहे ते समजणार आहे. बाळा, तुझा जन्म नेमका कोणत्या कारणासाठी झालेला आहे हे तुला कळेल. बाळा, तू तुझ्या जीवनात खूप काही नवीन मोठे करणार आहेस. तुझ्यासोबत ज्या काही गोष्टी सध्याला घडत आहेत त्या गोष्टींना समजून घेण्याचा प्रयत्न कर. बाळा, तुझ्या जीवनात या काही दिवसात खूप सारे चांगले बदल घडणार आहेत. हे पूर्ण ब्रह्मांड तुझ्या मदतीसाठी, तुझ्या आनंदासाठी, तुझ्या प्रगतीसाठी तुझी मदत करत आहे. त्यामुळेच तू आता कोणतीच काळजी करू नकोस आणि तुझ्या जीवनात येणाऱ्या त्या चांगल्या बदलांचा तू आनंदाने स्वीकार कर. बाळा, मी तुझी आई आहे. मला माहिती आहे माझ्या बाळाच्या मनात काय चाललेले आहे ते, माझ्या बाळाला काय पाहिजे आहे ते. पण बाळा, मी तुझी आई आहे, त्यामुळे मी तुझ्यासाठी जे योग्य आहे, ज्या गोष्टीत तुझे भले आहे त्याच गोष्टी मी तुम्हाला देणार. बाळा, माझ्या मुलाचं कधी नुकसान होऊ नये यासाठीच आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. त्यामुळे कधीकधी तुझ्या काही इच्छा, तुझ्या प्रार्थना ह्या पूर्ण होत नाहीत, त्यावेळेस तू दुःखी होऊ नकोस. तुझी ती इच्छा जर पूर्ण होत नसेल तर त्यावेळेस तू समजून जा की एकतर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती योग्य वेळ नसेल किंवा तुझ्या त्या इच्छेत तुझे भले नसेल, म्हणून तुझी ती इच्छा, तुझी प्रार्थना पूर्ण होण्यासाठी वेळ लागत आहे.
बाळा, तू जर खरंच मला तुझी मनापासून आई मानत असशील तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुला तुझे ध्येय हे मनापासून पूर्ण करायचे आहे हे आम्ही जाणतो, पण तुझे मन तुझ्या ताब्यात नाही. तुझ्या मनावर तुझा ताबा नसल्यामुळे तुला प्रयत्न तर करायचा आहे, पण तुझा आळस आणि तुझे चंचल मन तुला तुझ्या प्रयत्नात साथ देत नाहीत. पण बाळा, आता असे नाही होणार. ही ब्रह्मांडाची शक्ती तुला बळ देणार आहे. तुझ्या त्या चंचल मनावर ही शक्ती हावी होईल आणि आमच्या आशीर्वादाच्या लहरी तुला तुझे प्रयत्न करण्यासाठी तुला प्रेरणा देतील. बाळा, कधीच स्वतःला कमजोर समजू नकोस. तू जर स्वतःला कमजोर समजशील तर तशीच राहशील. बाळा, कोणतेही काम करताना अडचणी ह्या येतच असतात. त्यावेळेस कधी तुम्हाला ठेच लागून तुम्ही पडताही, पण त्यावेळेस हार न मानता पुन्हा उठण्याचा प्रयत्न कर आणि असा प्रयत्न पुन्हा पुन्हा कर, जोपर्यंत तुला यश मिळत नाही तोपर्यंत हा प्रयत्न कर. मग बघ, एक दिवस तुमचे हे प्रयत्न, तुमची ही जिद्द पाहून यशसुद्धा, ही नियतीसुद्धा तुमच्यासमोर नक्कीच झुकणार. तू नक्कीच यशस्वी होणार. बाळा, नियती हे ब्रह्मांड आणि आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्याबरोबर असतो, कारण तू आमचा प्रिय भक्त आहेस. तुझा आमच्यावर नितांत विश्वास आहे. तू नेहमी तुझे कर्म प्रामाणिक करण्याचा प्रयत्न करत असतोस, त्यामुळेच आमचा आशीर्वाद, या ब्रह्मांडाची शक्ती नेहमी तुझ्यासोबत असते आणि हीच शक्ती तुला तुझ्या प्रत्येक कामात, तुझ्या प्रत्येक प्रयत्नात तुला मार्ग दाखवत राहील. बाळा, तुला पुढे जाण्यासाठी ही शक्ती मदत करेल. बाळा, खूप साऱ्या संधी तुझ्याकडे आता चालून येणार आहेत. त्या संधींचा योग्य उपयोग करून घे. तुझे विचार नवीन चांगल्या दिशेकडे जात आहेत. बाळा, तुझ्या स्वतःवरचा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. तुझा तुझ्या स्वतःवरचा विश्वासच तुला मार्ग मोकळा करत जाईल, तुला रस्ता दाखवत जाईल. बाळा, भिवू नकोस आणि काळजी अजिबात करू नकोस. सगळे चांगलेच होणार आहे आणि तुझ्या जीवनात येणाऱ्या आनंदाचा तू मनापासून स्वीकार कर.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. त्यामुळे तुम्हाला हा संदेश जर आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.